या बातमीचे प्रायोजक Spice and Ice Events, Solapur. Solapur जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था वेळापूर, शिक्षण विभाग, जिल्हा परिषद Solapur, Amazon Future Engineer, Leadership for Equity आणि कोड टू एन्हान्स लर्निंग संस्था यांच्या संयुक्त सहकार्यानं 2 दिवसीय जिल्हास्तरीय कम्प्युटर सायन्स हॅकॅथॉन उत्सव जिल्हा पातळीवर 29 आणि 30 जानेवारी 2024 रोजी Solapur इथं संपन्न झाला. जिल्ह्यातील जिल्हा परिषद, महानगरपालिका शाळांमधील ग्रामीण, आदिवासी आणि शहरी अशा एकूण 4097 विद्यार्थ्यांनी पहिल्या टप्प्यात नोंदणी करून सहभाग घेतला होता. त्यापैकी 1782 विद्यार्थ्यांनी अनप्लग अर्थात कम्प्युटरशिवाय चॅलेंज सोडवलं होतं. या विद्यार्थ्यांपैकी या अनप्लग चॅलेंजमधील अचूक मांडणी आणि उत्तमपणे कामगिरी केलेल्या मुलांची निकषा आधारे जिल्हा स्तरावर 10 शाळांमधील 30 विद्यार्थ्यांची कम्प्युटर सायन्स हॅकॅथॉन उत्सवासाठी निवड करण्यात आली आहे. निवड झालेल्या शाळेतील विद्यार्थ्यांनी स्क्रॅच प्लॅटफॉर्मवर कोडिंग करत त्या समस्यांवर उपाय शोधून कोडिंगच्या साहाय्यानं गेम, ॲनिमेशन आणि ॲप्लिकेशन स्वरूपात प्रोजेक्ट्स तयार केलेत. कोडिंग प्रोजेक्ट तयार करताना विद्यार्थी 21व्या शतकातील कौशल्य जसं की चिकित्सक विचार, क्रिटिकल थिंकिंग, सहकार्य, कोलॅबोरेशन, संवाद कौशल्य, कम्युनिकेशन, समस्या निवारण, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग यांचा वापर करण्यात आला. ही कौशल्य नवीन शैक्षणिक धोरण सुचवतं की शाळांमध्ये शिकवली गेली पाहिजेत. हा प्रोग्राम या धोरणाशी संलग्न ठरत आहे. या उत्सवात त्यांना आजूबाजूच्या समस्येवर आधारित कोडिंग करून प्रोजेक्ट्स बनवून मान्यवरांसमोर सादर करण्यात येत आहेत.
इरफान ललानी है. मैं Code to Enhance Learning Trust, एक नॉन प्रॉफिट संस्था है, उसका संस्थापक हूँ. आज हम लोग यहाँ पर Solapur के अंदर एक CS hackathon उत्सव इवेंट के लिए हम लोग यहाँ पे प्रेजेंट है, जहाँ पे ज़िला परिषद के स्कूल के अलग अलग बच्चे हैं, वो यहाँ पर आए हैं. 30 बच्चे हैं अलग अलग स्कूल से. नेशनल एजुकेशन पॉलिसी जो 2020 में रिलीज़ हुआ है, उसका एक बड़ा इम्पॉर्टेंट एम्फेसिस ये है कि बच्चों को ग्रेड 6 के बाद में कैसे 21st century skills है, कोडिंग है, कंप्यूटर साइंस है, वो बच्चों को सिखाया जाए. कोड टू एनहांस लर्निंग है, वो कोडिंग को यूज़ करके ये स्किल सेट बच्चों में सिखाने का कोशिश करता है. इस इवेंट के अंदर हम लोग को लगभग 4000 बच्चों ने इसमें रजिस्टर किया था, जिसमें से हमने सेलेक्ट करके 30 बच्चों के साथ में आज का दिन है, जो कि एक अच्छा लग्जूरियस होटल में हम लोग ने ये इवेंट ऑर्गेनाइज़ किया है. यहाँ पे जो भी विनर्स होंगे, उनको टेलीविज़न 19 इंच का, टैब्स, फिज़िकल कंप्यूटिंग किट्स जैसी चीज़ें उनको दी जाएगी, प्लस कैश रिवॉर्ड्स भी दिए जाएंगे. सो आइडिया ये है कि हम लोग किस तरीके से बच्चों को प्रेरित करें कि वो कंप्यूटर साइंस सीखे, 21st century skill सीखे, प्रॉब्लम सॉल्विंग सीखे और आसपास की अपनी कम्युनिटी के अंदर प्रॉब्लम को सॉल्व करें और एक अच्छा कम्युनिटी, एक अच्छा भारत बनाने की कोशिश करें. ये नवंबर दिसंबर के अंदर शुरुआत हुआ था.
अब हम लोग नेक्स्ट ईयर फिर से ये कंपटीशन करने का कोशिश करेंगे, जिसका लेटर है वो डाइट के थ्रू निकल के आता है. एक और चीज़ ये ऐड करना था कि ये कंपटीशन जो ऑर्गेनाइज़ हुआ है वो ज़िला परिषद और डाइट के Support के थ्रू हुआ है, जिसमें हमारे जो अलग पार्टनर्स है वो अमेज़ॉन फ्यूचर इंजीनियर है और लीडरशिप फॉर इक्विटी है.
महबूबी मुस्ताफ मुल्ला. मी इयत्ता सहावी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक Marathi केंद्र शाळा वसंत. मला इथे येऊन खूप छान वाटलं व इथे कॅम्प्युटरचा तास घेतात. मला VR, Alexa खूप आवडलं. इथं जेवण वगैरे खूप चांगलं हे केलं. मला राहायला रूम दिलं व इथं खूप छान जेवण वगैरे दिलं.
भीमाशंकर महादेव तोडकरी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेलेवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा Solapur. आम्ही 2 दिवस झालं ॲमेझॉन फ्युचर इंजिनियर आणि LFE code to enhance learning या कंपनी आयोजित आणि आमचे शिक्षण विभाग आणि डाएट शिक्षण संस्था वेळापूर आयोजित ही हॅकॅथॉन स्पर्धा 2 दिवशी भरलेली आहे. कोडिंग शिकलो, मुलं आमची मजेदारपणे सादर करत होती आणि त्यानंतर गीत गायन वगैरे झालं. त्यानंतर इथं राहण्याची जेवणाची पण चांगली सोय झाली. आज आम्हाला जे कोडिंगचे टप्पे असतात आणि वेगवेगळे टप्प्यातून ॲनिमेशन कसे तयार करायचे, कोडिंग कशी तयार करून त्यातून स्टोरी कशी तयार करायची, या संदर्भात आम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं इथं मार्गदर्शकांनी शिकवलेलं आहे. आणि त्यामुळं मी या डाएट प्रशिक्षण संस्थेचं आणि CS hackathon 2024 या अंतर्गत जे जे काही आम्हाला नवीन शिकायला मिळालं या सर्व संस्थेतील मार्गदर्शनामुळं हे आम्हाला प्राप्त झालेलं आहे.
प्रज्वल श्रीकृष्ण वाघमारे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ह्या शाळेतून आलेलो आहे. मी आता एट्थ क्लास शिकत आहे. मला इथे येऊन खूप छान वाटले आणि आम्ही इथं एक प्रोजेक्ट केलेला आहे. त्यामध्ये गुगलवर आम्ही एक स्क्रॅच कसं घ्यायचं आणि जे साऊंड कसं द्यायचं हे सगळं शिकलेलो आहे.
आम्ही 2 दिवस मुलांची हॅकॅथॉन ही स्पर्धा घेतली. कोड टू एनहान्स लर्निंग यांनी एक्झिक्यूट केली LFE आणि डाएटच्या सहाय्याने, डाएट Solapur च्या सहाय्याने. हे करताना आम्ही 21व्या शतकातील कौशल्य मुलांना कशी त्यांच्यामध्ये डेव्हलप करायची, त्यासाठी जे तंत्रज्ञान आहे त्याचा टूल म्हणून वापर केला. हे करत असताना मुलांना कोडिंग तर शिकवलंच, त्याशिवाय आम्ही अलेक्सा, व्हर्च्युअल रियालिटी अशा प्रकारे 3D printing अशा प्रकारे तंत्रज्ञानाचा एक एक्सपोजर मुलांना देण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही प्रयत्न केले की त्यांना नवीन गोष्टी शिकण्यासाठी प्रेरित कसं करू आणि कसं ते एकदम मुद्देसूदपणे विचार करू शकतील, कोडिंगच्या लँग्वेजमध्ये विचार करू शकतील, असा आमचा एकंदरीत हा हॅकॅथॉन घेण्यामागे उद्देश आणि प्रयत्न होता.
सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, WIT college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल 9511879961.